CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
आगार व्यवस्थापक निकम साहेब, आमच्या संस्थेचे सर्व सदस्य, आमच्या <coughs> शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, दुसऱ्या शाळेचे आमच्या एकुंडीचे मुख्याध्यापक, मुलं आणि मुली. तसं निकम साहेब हे आज निकम साहेब हे नाव आहे, ह्याच्यापूर्वी नाव आमचे होते. STचा आणि आमचा संबंध म्हणजे माझा वैयक्तिक 1986पासून येत होता. कुठलेही डेपो मॅनेजर आले की पहिली ओळख माझी असायची, कारण STसाठी भांडणारा या भागात मी एकटाच होतो. काय मी सरपंच होतो त्यावेळी, आणि सरपंच होतो त्यावेळी त्या STसाठी, ST त्यावेळी कमी होत्या, आज भरपूर झाल्यात पण त्यावेळी कमी होत्या. STशी संबंध माझा त्यावेळेपासून आज अखेर आहे. त्यामुळं आम्ही ST depot मॅनेजरला कधी विसरत नाही. पुढं आज आपल्या शाळेचा 29वी बॅच, इयत्ता 10वी, किती आहे? 29वी बॅच आहे आणि ही बॅच 44 मुलांची आहे. काल मी सांगितलं होतं काय, कुंभार सरांच्या यादीत किती मुलं आहेत, कोणी विचारलं का? कोणी? गुरव सर काय? अरे अरे अरे, मी विसरलो बघा, असं होतंय. मग गुरव सरांच्या यादीत किती विद्यार्थी आहेत, गुरव सरांना कोणी विचारलं का जाऊन? गुरव सर विचारलं का? कोणी आलं नाही ना? बरं ठीक आहे. तर आपल्या शाळेचा निकाल कायम चांगल्या प्रकारे लागतो, 100% जवळजवळ लागतो आणि तो निकाल याही वर्षी आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी लावावा. आमचे शिक्षक कायम काम करत असतातच आणि चांगलं काम करत असतात आणि याच शिक्षकांनी आज 28 बॅचेस घालवले आहेत. लक्षात घ्या, 10वीच्या विद्यार्थ्यासाठी आहे आणि पुढच्या विद्यार्थ्यासाठी आहेत. शिक्षकांना प्रत्येक बॅच ही प्रिय असते. एक बॅच गेली दुसरी येत असते, जोपर्यंत इथं आहे तोपर्यंत, आणि त्याचा लाभ घेणं हे आपलं काम आहे, आपल्या विद्यार्थ्यांचं काम आहे. मगाशी एका मुलीने सांगितलं, कुंभार सरांनी आम्हाला असं केलं की मातीचं भांडं बनवलं, पण ते कुंभार सर आहेत ती विसरलीच पोरगी. ते खरोखर कुंभार आहेत, ते मातीची भांडी बनवत होते, आता नाहीत. काय तर असं तुमच्या लक्षात यायला पाहिजे आपण काय बोलतोय काय नाही. दुसरी एक मुलगी म्हटली आम्ही पुढं भरपूर आमच्या मैत्रिणीला पुढं पुढं भेटेन. बघा भेटताय का बघा, मला वाटत नाही असं. त्यावेळी तुम्ही सगळे विसरलेला असता, बरोबर का? कारण त्यावेळी कसं आहे, अहंकार निर्माण होतो आपल्यात. कारण एक मैत्रीण गरीब असते, तिला गरीब नवरा मिळालेला असतो, तो शेतकरी असतो, आणि दुसरी
गुरव सर करतील.
कवठेमहांकाळ तालुका पोलीस.
दनादन जाते, ते कुत्रं जे झोपलेलं असते त्या कुत्र्याला एक जोरदार बॅटचा शॉट बसतोय. मग कुत्र्याचा आवाज मगाशी काढून टाकल्यासारखं कोय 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 करत ते कुत्रं पळत जाते. तर सांगायचं तात्पर्य असं की खोडसाळपणा कोण केला होता? कुत्र्याने केला होता. आणि शेवटी मार कोण खाल्ला? म्हणताना परत खोडसाळपणा करायचा लक्षात आहे. तर अगदी तुम्हाला सांगायचा विषय असा होता की आपल्याकडे आत्मविश्वास पाहिजे. आत्मविश्वास कशासाठी हवा आहे आपल्याला? तर बघितलं आपण दहावीचे विद्यार्थी आपले आता या ठिकाणी जे आपल्यासोबत मित्र मैत्रिणी घर आपलं होतं ते सोडून आता आपण तालुक्याच्या ठिकाणी जाऊ किंवा अन्य ठिकाणी शाळेला जाऊ, जे बळ तुमच्या पंखात शिक्षकांनी द्यायचं आहे ते निश्चितपणे दिलेलं आहे. आणि तुम्हाला त्यांना जर काय द्यायचे असेल गुरुदक्षिणा तर त्यानिमित्तानं चांगली कामगिरी उठवून शाळेचं नाव उज्ज्वल करून पदावर अधिकारी म्हणून त्या पद्धतीनं तुम्हाला त्याचं परतफेड करायचे हे निश्चित आहे. तर आवश्यक आहे या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं की अगदी समुद्र सर्वांनी बघितलेला आहे. समुद्राच्या बाबतीत बघायचं झालं तर जहाज समुद्रात जाते, पण ती जहाज त्या समुद्रात बुडत नाही. कारण जहाजाकडे काय असते, एक विशिष्ट गुण असतो, घनता असते, ती त्यात बुडत नाही. परंतु त्या जहाजाला एखादं छोटासं होल जरी पडलं तरी ती पूर्ण जहाज त्या समुद्रात बुडून जाऊ शकते. त्या पद्धतीनं जहाजेच्या ज्या वस्तुमानाकडे जी घनता आहे, जी विशिष्ट गुण आहे, तसे काहीशी विशिष्ट गुण ह्या ठिकाणच्या या विद्यार्थ्यांमध्ये या प्रांगणातील सर्व शिक्षक वृंद जे काही संबंधित सर्वांनी घातलेले आहेत, तर त्याचं पालन करणं आवश्यक आहे. तर ती जहाज कधी बुडेल? ज्यावेळी त्या जहाजेला होल पडेल त्यावेळी ती जहाज बुडेल. आता ही होल पडेल म्हणजे काय, तर नकारात्मकता. समुद्रातला अखंड पाणी संपूर्ण मिळून त्या जहाजेला बुडवू शकत नाही, परंतु एखादं छोटंसं होल ते बुडवू शकते. आणि ही छोटंसं होल म्हणजे नकारात्मकता, म्हणजेच ती आत्मविश्वासाची आपणाकडे असणारी कमी. आणि ती आत्मविश्वासाची कमी आपल्याकडे असता कामा नये. जे आपल्या शिक्षक वर्गानं आपल्याला दिलेलं आहे, आत्मविश्वास खूप महत्त्वाचा आहे. जसं मी मगाशी विचारलं की सर्वात खोडकर विद्यार्थी, खोडसाळ विद्यार्थी कोण, अगदी कचवचत वैभव उठला आणि त्यानंतर आपला अगदी हुशार विद्यार्थी कोण, तर आपल्याला असं वाटू नये की मी सगळ्यात हुशार नाही, तर हा न्यूनगंड ग्रामीण भागात असता कामा नये. अगदी आपण बघितलं, आपला भाग जरी दुष्काळी असला तर शिवरायांचे गडकोट जे बघितले, दगड धोंड्यांना शिलोर पगोटे बांधूनच आपण ते स्वराज्य निर्मिती उभा केलेलं होतं. अगदी आपला दुष्काळी तालुका असला तरी देखील अगदी यशाची शिखरं आपण कुठल्याही पद्धतीनं पादाक्रांत करू शकतो. तर हा आत्मविश्वास आपल्या ठाई असणं आवश्यक आहे. दहावीचे विद्यार्थी या ठिकाणी येऊन चाललेले आहेत, त्यांनी प्रत्येक शिक्षकांचं नाव घेऊन त्या ठिकाणी ऋण व्यक्त केलेलं आहे. तर ते ऋण व्यक्त आपण केलेलं आहे, पण या शाळेनं अगदी तुम्ही लहानपणापासून या शाळेत ॲडमिशन घेतल्यापासून बाहेर जाऊपर्यंत तुम्हाला जी शिकवण दिलेली आहे ते शिकवणीची परतफेड जर तुम्हाला काय करायची असेल त्या रूपानं, तर तुम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीनं पुढचं जे आपलं आयुष्य आहे ते व्यतीत करणं आवश्यक आहे. मी तुम्हाला मगाशी दोन गोष्टी सांगितल्या, एक आत्मविश्वास आवश्यक आहे आणि दुसरी गोष्ट जी होती कर्माचा सिद्धांत, जी मी तुम्हाला ती कुत्र्याची एक छोटीशी कथा सांगितली. जो बॅट्समन होता त्यानं बॅट मारलेली आहे शेवटी आणि जी बॅट बसायची तिथं बसलेली आहे. त्यामुळे आपलं स्वतःचं कर्म आणि आत्मविश्वास ह्या दोन गोष्टी कधीही कमी पडू देऊ नका. इथले जे शिक्षक वृंद आहेत तुम्हाला ज्यांनी ते भरभरून दिलेलं आहे. दहावीचे विद्यार्थी या ठिकाणी जे जातील, the world is so huge, ह्या अगदी मोठ्यानं व्याप्त असलेल्या जगात आपण आता जाणार आहे. ज्यावेळी आपण शाळेत असतो एक आपल्याला मर्यादेत आपण राहतो, एक विशिष्ट सीमा असते, पण जगाच्या मुक्त बाजारात वावरताना बऱ्याचशा गोष्टी आपल्याला समजलेल्या आहेत. शिक्षण, संस्कार ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला मूलभूत सगळ्या भरभरून मिळालेल्या आहेत. तर त्याचं परतफेड जी आहे तर सर्व तुमच्या विद्यार्थ्यांना माझ्याकडे असं आव्हान आहे की या शाळेचे विद्यार्थी जास्तीत जास्त आता सरांनी सांगितल्याप्रमाणे सेनेत भरती होणं किंवा स्पर्धा परीक्षा देणं, नाव चमकवणं ह्या गोष्टी निश्चितपणे आपल्याकडून झाल्या पाहिजेत. अगदीच एखादा विद्यार्थी काही नाही करू शकला तर आपण बघितलं नागराज मंजुळेंनी दुष्काळासारख्या भागात अगदी कोरोनाच्या कालावधीत सैराटसारखा पिक्चर काढून ते जगप्रसिद्ध झालं. तो मार्ग देखील एखाद्या विद्यार्थ्याने निवडला तो देखील गौण ठरणार नाही. तर निश्चितपणे ज्या गोष्टी आपण कराल त्या आपल्या शिक्षकांना आपण नजरेसमोर ठेवाव्यात. अगदी मगाशी बोला सर्व विद्यार्थ्यांनी बोलत असताना किंवा या प्रांगणात आल्यानंतर मला देखील माझी शाळेची आठवण ह्या सर्व बालचिमुकल्यांनी तुम्ही करून दिली, त्याबद्दल तुमचे देखील सर्वांची विशेष या ठिकाणी धन्यवाद मी व्यक्त करतो. आणि या ठिकाणी तुमच्या या सत्कार समारंभाला बोलवण्याची संधी दिली मला, पारितोषिक माझ्या हस्ते वितरण केलं, तर या पारितोषिक वितरण केलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याचं आणि ज्यांना पारितोषिक मिळालेलं नसलं तरी देखील त्यांना मी आत्मविश्वास आणि कर्माचा सिद्धांत या दोन गोष्टींची शिदोरी दिलेली आहे. त्याच्या आधारावर त्यांनी निश्चितपणे हे जग जिंकावं असं या ठिकाणी बोलून मी माझे एक दोन शब्द संपवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. अतिशय चांगल्या शब्दामध्ये या
ठिकाणी आहे की त्या ठिकाणी आपल्या भागातले जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना आपण मार्गदर्शन दिलं पाहिजे. तर त्या सामाजिक भान ठेवण्याच्या जबाबदारीतून मी आज आपल्या ठिकाणी सर्वांसमोर उभा आहे. तर आता हे जे आमचे विद्यार्थी आहेत त्यात अगदीच सांगायचं झालं तर मला तुम्हाला सर्वांना या ठिकाणी एक आत्मविश्वासाची शिदोरी आज या ठिकाणी द्यायची आहे आणि ती मी या ठिकाणी येण्याचं जे प्रमुख कारण आहे ते ते आहे. तर एक माझे दोन प्रश्न आहेत, तर त्या प्रश्नाचं उत्तर ह्या ठिकाणच्या आमच्या विद्यार्थ्यांकडून येणं अपेक्षित आहे. तर माझा प्रश्न असा आहे की आता हे जे समोर माझ्यासमोर सगळे जे विद्यार्थी बसलेत, अगदी खरं सांगायचं बरं का, कोणीही लाजायचं नाही, असं कोणाला वाटतं की सगळ्यात जास्त खोडसा विद्यार्थी मी आहे? अरे कोणी हात वर करत नाही आहे. बघा बरं का, मला नंतर सरांना विचारावं लागेल की खरंच कोण खोडसा आहे का नाही. शाबास शाबास. नाव काय तुझं?
पूर्ण नाव सांगा, पूर्ण. सर नंतर बदललं पाहिजे बरं का. हो, खोडसा विद्यार्थ्याला काय केलं जातं? नाही, तसं काय सर करणार नाही, बसा. बरं, आता असं कोणाला वाटतं की मी सर्वात जास्त हुशार विद्यार्थी आहे, सगळ्यात जास्त हुशार मी आहे, माझ्यापेक्षा जास्त हुशार विद्यार्थी कोणी नाही, असं कोणाला वाटतं? अरे खोडसा विद्यार्थी म्हणून त्यानं आपलं नाव सांगितलं, असं वाटत नाही का आपल्याला की मी सर्वात जास्त हुशार आहे म्हणून? करतोय हातवर. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. काय नाव बाय तुझं? अथर्व तानाजी यादव. तर अथर्वसाठी सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत. तर तुम्हाला सांगायची गोष्ट या ठिकाणी महत्त्वाची अशी आहे की आता खोडसा विद्यार्थी नाव काय सांगितलं? वैभव. तर अशाच पद्धतीनं आता तुम्हाला एक छोट्याशा दोन तीन गोष्टी मला अगदी आवर्जून सांगायच्या आहेत. तर त्यापैकी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की एक असाच मोठा साहेब असतो बरं का, त्या साहेबाला ऑफिसला लवकर वेळेत जायचं असतं. तर काहीतरी मेल वगैरे आलेलं असतात, वरिष्ठ कार्यालयाची बरीचशी कामं प्रलंबित असतात. तर त्या अनुषंगानं साहेब सकाळी लवकर उठतो आणि सगळं आवरून वगैरे साहेब ड्युटीला जाण्यासाठी बाहेर पडतो. आपली कार दारात उभी, अगदी त्या ठिकाणी कारला ड्रायव्हर असतो दिलेला कंपनीमार्फत. साहेब बाहेर पडतो आणि नेहमीप्रमाणे साहेब बाहेर पडून साहेब जाऊन कंपनीत त्या गाडीत बसणार, तितक्यात एक कुत्रं येतं आणि त्या साहेबाच्या पायाला चावतं. कुत्रं चावल्यानंतर साहेब जोरात ओरडतो. साहेब ओरडल्यानंतर पुढं पळत पळत ड्रायव्हर येतो. आता कुत्रं चावलेला राग कुत्र्यावर तर काय साहेब काढू शकत नाही. साहेब त्या ड्रायव्हरला आपला राग काढतो. हे ड्रायव्हरच्या सनसनीत एक कानाखाली दिली जाते. हा, मला कुत्रं चावायला येतं, तुला दिसतंय, मागणं येऊन कुत्रं चावलं, तू माझ्या पुढे आहेस, तुला थांबवता आलं नाही का? अहो साहेब, मी येऊपर्यंत कुत्रं पळून गेलं. अरे मला चावलं ना पण ते. साहेब चिडलेला तसाच मग साहेब जातो ऑफिसमध्ये. साहेब ऑफिसमध्ये जातो तर ऑफिसमध्ये साहेब गेल्यानंतर परत तसाच शिपाई येतो. शिपाईवर परत साहेब राग काढतो, ही फाईल आण, ती फाईल आण, ह्या गोष्टी आण, त्या गोष्टी आण. तर हा उपद्व्याप अगदी शिपाई पण त्रस्त. साहेबाचं मूळचं दुखणं असतं की साहेबाला काय झालं असतं, कुत्रं चावलेलं असतं. परत तसाच विषय निघून जातो. दुसरा ऑफिसची सही घ्यायला एक जण येतो, एक जण फाईल घेऊन येतो. जे येईल त्या प्रत्येकाला साहेब झापत असतो. मग असाच वेळ जातो आणि परत साहेबाचा जो शिपाई असतो, शिपायाला थोडंसं लवकर जायचं असतं. आधी आपल्याला आता आकिवाटे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे बायकोची ऑर्डर असते, बाबा येताना बाजार वगैरे घेऊन ये. आणि साहेब तर येतं अगदी फिसकटलेलं असतंय, लवकर काय जाऊ शकत नाही, साहेबाचा मूड खराब असतो. मग शिपाई अगदी वैतागून जातो, शिपायाला बायकोचा फोनवर फोन येत असतो. आणि याच धावपळीत शेवटी व्हायचा तसा वेळ होऊन जातो. शिपाई घरी जातो. घरी गेल्यानंतर शिपाईला निश्चितपणे ठरलेलं आहे, बायको खेकसून अंगावर, आता आले, हे आले, असे केले, भाजी काही नाही आणलं नाही. पोरगं बी तुमच्यासारखं असं पारितोषिक वितरणच्या कार्यक्रमाला बसलेलं असतं, ते आपलं सर्व ऐकून घराकडे गेलेलं असतं अगदी व्यवस्थित. आणि पोरग्याला क्रिकेटचं बक्षीस मिळालेलं असतं आणि जात आहे. मग ते आपलं म्हणते पप्पा पप्पा, ते शिपायाला म्हणते, पप्पांना म्हणते बघा सर्टिफिकेट बघा. अरे हे काय, ते आता दिवसभर वैतागून आणलेलं असते. ते काय करते, पोरग्याला देते शिपाई आपला. आता शिपाई राग कुणावर काढणार? घरात जाऊन पप्पांना मुलावर राग काढला तर कुणाला विचारता येतं का? निश्चितपणे नाही. झालं, पप्पांनी पोरग्याचे दिले सनसनी ठेवून कानाखाली. आता पोरगं जाते, पोरगं काय म्हणते, क्रिकेटमध्ये माझं बक्षीस मला मिळालं, मी आपलं दाखवायला पप्पाला गेलोय आणि पप्पानं काय बघितलं नाही, मी बॅटच मोडून टाकतो म्हणते. आता बॅट मोडायची म्हणून काय करते, मुलगा उठतो आणि बॅट घेऊन जातो. बॅट घेऊन जातोय आणि मग आता पोरग्याचं पण मन चलबिचल होत असते. याला पप्पांतर तर कवला आता बॅट मोडू काय नको, जरा लांब चालत गेल्यावर काय होतंय, कुत्रं दिसते, बरोबर. मग आता पोरगं हे काय झालं असते, पप्पांनी चिडल्यामुळे पोरगं पण असते. अगदी मुलगा जातो.
आठवणी काढून जुन्या स्मृतींना आठवत आहे. पहिल्याच्या गोष्टी, पहिल्याची आठवणी, शाळेत केलेली दंगा मस्ती, शिक्षक शिकवताना मागच्या बेंचवर बसून त्यांची चेष्टा मस्करी, खरंच खूप आठवते आता. DM सरांनी खरंच जसे पहिल्यापासून सगळ्यांची साथ दिली. मॅडमनी तर गणिताची इतकी मस्तपैकी गणित शिकवायची रीत सांगितली, जसं की हे जग आता गणितात काय हेच नाही.
धन्यवाद. यानंतर
सर म्हटलं की निश्चितपणानं सर्वांना प्रेमात पाडणारा परिसर आहे. एकूणच दुष्काळी भागामध्ये ज्या माळरानावरती पिकं येत नाहीत, हिरवा निसर्ग येत नाही, त्या ठिकाणी शिक्षणाची फुलं आदरणीय बडगर सरांनी 1992 साली या शिक्षण संस्थेला सुरुवात केली आणि ही शिक्षणाची फुलं आज अनेक क्षेत्रामध्ये अनेक वर्षापासून सातत्यानं महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, जगामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी विविध क्षेत्रामध्ये काम करत आहेत. निश्चितपणानं आताच मुख्याध्यापक सरांनी सांगितलं, पोलीस विभागामध्ये अनेक आपले विद्यार्थी आहेत, शासकीय सेवेमध्ये अनेक आपले विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत. त्यामुळे निश्चितपणानं आपल्यासारख्या ग्रामीण भागामध्ये एक उत्तम दर्जाचं, चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळालं पाहिजे. त्या अनुषंगानं 1992मध्ये एकूणच सरांनी सुरुवातीला सांगितलं की 13 मुलांच्या संख्येमध्ये आपली ही शिक्षण संस्था सुरू झाली, आपलं हायस्कूल सुरू झालं आणि आज अनेक विद्यार्थी, असंख्य विद्यार्थी आपल्या हायस्कूलमध्ये, शिक्षण संस्थेमध्ये कार्यरत आहेत. निश्चितपणाने या ठिकाणी ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ज्यांनी संस्थाही उभारली, आदरणीय बळवंतराव बापू यमगर साहेब, अध्यक्ष आपल्या शिक्षण संस्थेचे जे आहेत. सर, ग्रामीण भागामध्ये, दुष्काळी भागामध्ये अशा पद्धतीची की इतक्या मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातील सर्व घटकांना उत्तम दर्जाचं शिक्षण दिलं पाहिजे, त्या अनुषंगाने आपण करत असलेला प्रयत्न निश्चितपणानं कौतुकास्पद आहे. एकदा साहेबांसाठी जोरदार टाळ्यांचा आवाज आला पाहिजे. कवठेमहांकाळ आगार विभागाचे प्रमुख सन्मान्य निकम सर देखील आवर्जून या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी, आपल्याला प्रोत्साहन आपलं वाढवण्यासाठी उपस्थित आहेत. व्यासपीठावरील सर्वच सन्मान्य मान्यवर ज्येष्ठ मंडळी देखील आहेत आणि माजी मुख्याध्यापक देखील खास आज आपल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहेत. खूप छान वाटलं. कसं असतंय, जे आपल्या शिक्षण संस्थेमध्ये ज्यांनी सेवा या ठिकाणी देऊन गेलेली आहे त्या मुख्याध्यापकांना, शिक्षकांना देखील आपण बोलवतो. याचा अर्थ आपल्या संस्थेमध्ये काम करणारी जी प्रेमळ माणसं आहेत, ऋणानुबंध आहेत, जे प्रेम आहे, जे आपुलकी आहे, तो जिव्हाळा आहे, तो जिव्हाळा अजूनही आपल्या शिक्षण संस्थेमध्ये जी माणसं आपल्याला आपल्यापासून लांब गेलेत त्यांना सुद्धा आपण त्या प्रेमाच्या माध्यमातून गुंफत आहोत, हे देखील खूप महत्त्वाचं आहे. साहेब, तुमच्या आठवण काढून आपल्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी बोलवलेलं आहे. त्यामुळे आदरणीय कुंभार सर ज्यांच्या मार्गदर्शनाखाली खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आपल्या स्नेहसंमेलनाचं संयोजन या ठिकाणी होत आहे, ज्यांच्या माध्यमातून मी या ठिकाणी आलेलो आहे. डी पाटील सर खूप चांगल्या पद्धतीनं ते अनेक वर्षापासून शिक्षण क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीनं सेवा देत आहेत. प्राध्यापक PB Patil sir, Prakash Patil सांगलीमध्ये KWC कॉलेजला सेवानिवृत्त प्राध्यापक आहेत, त्यांचे ते पाहुणे आहेत, मित्र आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आज मी या ठिकाणी आलेलो आहे. मुलं खूप चांगल्या पद्धतीनं कार्यक्रमाचा आनंद घेत आहेत. ज्यांना ज्यांना बक्षीस मिळालं त्यांचं अभिनंदन आहे, ज्यांना नाही मिळालं त्यांना शुभेच्छा आहेत. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीनं बक्षिसं मिळवायचे आहेत, बरोबर? मिळवणार ना नक्की? अलीकडे साहेब सांस्कृतिक कार्यक्रम स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून अनेक ठिकाणी चांगले तरुण घडतायत, चांगले युवक कलाकार घडतायत, ते देखील हे व्यासपीठाचं खूप महत्त्व आहे. अगदी छान छान मुली अगदी व्यासपीठावरतून बिनधास्तपणे मुक्त झाल्या, व्यक्त झाल्या, बोलल्या. जणू की काय वक्ता कसा बोलतो त्या पद्धतीनं आपल्या मुली बोलल्या. म्हणजे इतक्या मुलींना तयार करण्याचं योगदान शिक्षकांचं आहे. समाजामध्ये अनेक डॉक्टर घडतील, अनेक इंजिनियर घडतील, अनेक अधिकारी घडतील, अनेक उद्योजक घडतील, वकील घडतील, सर्वजण घडतील. या सर्वांना घडवणारा समाजातील एकच घटक असतो, तो म्हणजे शिक्षक. इथं आपल्या गुरुवारासाठी जोरदार टाळ्यांचा आपण आवाज द्यायचा सर्व शिक्षक शिक्षकांसाठी.
दिव्याने दिवा लावत गेलं की दिव्यांची दीपमाळ तयार होते. दिव्याने दिवा लावत गेलं की दिव्यांची दीपमाळ तयार होते. फुलाला फूल जोडत गेलं की फुलांचा फुलहार तयार होतो आणि माणसाला माणूस जोडत गेलं की माणुसकीचं सुंदर नातं तयार होतं. माणुसकीचं सुंदर नातं तयार होतं आणि हेच सुंदर नातं निर्माण करण्याचं काम सातत्यानं या ठिकाणी झालेलं आहे. अतिशय ग्रामीण भागातील गरीब विद्यार्थी, गरजू विद्यार्थ्यांना अलीकडे व्यवसायीकरण प्रचंड मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. अशा भागामध्ये सर्व घटकातील गरीब गरजू जे विद्यार्थी आहेत त्या गरजू गरीब विद्यार्थ्यांना एक व्यासपीठ मिळालं पाहिजे, चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. या अनुषंगानं कोणताही यामध्ये आर्थिक विषय डोक्यात न आणता चार पैसे आपले खर्च झाले ते चालतील, पण आपली मुलं शिकली पाहिजेत. ही या संकल्पनेतून आदरणीय बंडगर साहेबांनी ही संस्था उभारली आणि निश्चितप्रमाणे आज अनेक ठिकाणी विद्यार्थी विविध क्षेत्रामध्ये काम करतात. खूप आनंद वाटतो सर. सरांनी या ठिकाणी सांगितलं मला. कसं असतं, एक कुटुंब असतं, आई वडील मोलमजुरी करायचं काम करत असतात. अत्यंत हलाखीची परिस्थिती असते. आई दगड फोडायचं काम करत असते, वडील मजुरी करायचं काम करत असतात. अशा वातावरणामध्ये काही वर्षानंतर एक अपत्य त्यांच्या घरात जन्माला येतं. एक मूल जन्माला आल्यानंतर आनंदोत्सव घरामध्ये साजरा होतो. तो मुलगा हळूहळू मोठा होऊ लागतो. अंगणवाडीचं शिक्षण घेतो, पहिलीला, दुसरीला, तिसरी, चौथी, पाचवी, हळूहळू मुलगा शिक्षण घेत असतो. आणि तो शिक्षण घेत असताना आई वडिलांच्या मनामध्ये एकच ध्यास असतो, एकच विश्वास असतो, किती काबाड कष्ट करायला लागलं तर चालेल, पण आपल्या मुलाला आपण यशस्वी करायचं, डॉक्टर करायचं, इंजिनियर करायचं, वकील करायचं, मोठं करायचं, यशस्वी माणूस म्हणून आपल्या मुलाला आपण घडवायचं, एकच ध्यास आई वडिलांच्या मनामध्ये असतो. अशा वातावरणामध्ये मुलगा हायस्कूलचं शिक्षण पूर्ण करतो, महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण करत असताना सर एखादा छोटासा व्यवसाय तो रस्त्यावरती सुरू करतो. अत्यंत निष्ठा, अत्यंत प्रेम, अत्यंत श्रद्धा त्याची कामावरती असते. आणि तोच व्यवसाय काही वर्षानंतर एका 10 बाय 10च्या पत्राच्या शेडमध्ये सुरू करतो. तोच व्यवसाय काही वर्षानंतर RCC गाड्या सुरू करतो. आणि तोच मुलगा ग्रामीण भागातला पुण्यामध्ये मोठमोठ्या इमारती उभारण्याचं काम, रस्ते बांधण्याचं काम या ठिकाणी सुरू करतो. मोठा उद्योजक होतो, मोठा बिल्डर होतो तो मुलगा. आणि काही वर्षानंतर त्याची पेपरला बंगलो स्कीमची जाहिरात येते. आई वडील ग्रामीण भागात राहणारे असतात. शेजारचा मुलगा येतो, त्याच्या वडिलाकडे येतो, म्हणजे आजोबांच्याकडे येतो, म्हणतो आजोबा बघा काकाचा पेपरला फोटो आलेला आहे. वडील अशिक्षित असतात, वडिलांना वाचता येत नसतं. शेवटी वडिलांना आनंद होतो, काय काय असणार आपल्या पोराचा पेपरला फोटो आलेला आहे, चांगला आहे. बायकोला जातात, पटकन सांगतात का बघ आपल्या पोराचा पेपरला फोटो आलाय, खूप आनंदित होतात. मुलांना न सांगताच आनंदाचा धक्का देऊया म्हणतात. दुसऱ्या दिवशी मी मुलाला भेटायला जातो. वडिलांना पत्ता माहीत नसतो. कपाटात 4 कार्ड असतात मुलाचे, कार्ड घेतात, बंडीत घालतात. दुसऱ्या दिवशी 4 ते 5 तासाचा प्रवास करत करत पुण्याच्या स्वारगेटच्या स्टँडवरती ते वडील जातात. तिथून परत वडिलांना पत्ता माहीत नसतो. परत रिक्षावाल्याजवळ जातात. 10 ते 15 मिनिटाचा प्रवास करत करत ह्या ठिकाणी माझ्या पोरग्याचा ऑफिस आहे, तिथे नेऊन सोड. परत त्या ठिकाणी सोडल्यानंतर मुलाची 3 मजली इमारत बिल्डिंग असते, मुलाची 3 मजली बिल्डिंग असते, लिफ्ट असते, पण लिफ्टवरून वडिलांना जाता येत नसतं. एक एक पायरी एक एक पायरी वरती वडील चढत असतात. पहिला मजला येतो, दुसरा मजला येतो, वडिलांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू येतो. ज्या मुलाला मी काबाड कष्ट करून शिकवलं, घडवलं, मोठं केलं, तो मुलगा जीवनामध्ये यशस्वी झाला, आमचं आयुष्य सार्थकी लागलं. दुसरा मजला जातो, तिसरा मजला येतो. तिसरा मजला आल्यानंतर समोर शिपाई थांबलेला असतो, दरवाजा उघडतो, समोर मुलगा थांबलेला असतो. मुलगा म्हणतो बाबा, बाबा म्हणतात पोरा. दोघं जण एकमेकाला कडकडून मिठी मारतात, बोलत बोलत दोघं खिडकीजवळ जातात. मुलगा म्हणतो बाबा बघितलं का जमिनीपासून आपण किती उंचीवरती आहोत बाबा, ही इमारत मी बांधल्या बाबा, तो समोरचा रस्ता मी बांधलाय बाबा, तो ती बाग माझ्या आहे बाबा, आता चार चाकी गाड्या दिसतात ना माझ्यात बाबा, सगळं वैभव माझ्याकडे आहे बाबा, कशाची सुद्धा कमतरता नाही माझ्याकडे बाबा, सगळं सगळं वैभव माझ्याकडे आहे. वडिलांच्या मनामध्ये प्रश्न येतो, बाळा सगळं तुझ्याकडे आहे, पण मला सांग जगात सर्वश्रेष्ठ तुझ्यासाठी कोण आहे? त्यावेळी मुलगा म्हणतो काय बाबा तेवढं सगळं मी मिळवले म्हटल्यानंतर जगात सर्वश्रेष्ठ कोण हो? मीच की. वडिलांच्या अंगावरती काटा येतो. ज्या मुलाला मी काबाड कष्ट करून शिकवलं, घडवलं, मोठं केलं, तो मुलगा अहंकारी निघाला, तो मुलगा स्वार्थी निघाला. आपलं राहणंही तर योग्य नाही. वडील विचार करत असतात जायचं काय, जायचं काय, परत निघायचं काय. वडील विचार करत असतात, करत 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 चार पावले पुढे येतात, दरवाजा येतात. शेवटी बडगड साहेब ते वडिलाचं काळीज असतं. पुन्हा मुलाला विचारतात, बाळा मला सांग जगात तुझ्यासाठी सर्वश्रेष्ठ कोण आहे? तोही मुलगा म्हणतो बाबा जगात सर्वश्रेष्ठ माझ्यासाठी तुम्ही आहात. वडिलांना कळत नाही. अरे बाळा थोड्या वेळ तू म्हणलास तू आहेस, स्वतः आहेस सर्वश्रेष्ठ, आणि आता मी कसा काय झालो? त्यावेळी जे मुलानं उत्तर दिलं ते खूप महत्वाचं. त्यावेळी मुलगा म्हणला बाबा आपण बोलत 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 दोघं खिडकीजवळ थांबलो होतो, त्यावेळी मी तुम्हाला म्हटलं जगातला सर्वश्रेष्ठ माणूस मी आहे, पण हे वाक्य ज्यावेळी म्हटलो ना त्यावेळी माझ्या पाठीवरती तुमचा हात होता बाबा, तुमचा हात होता, म्हणून जगातला सर्वश्रेष्ठ माणूस मी होतो बाबा. तो आता पाठीवरचा हात माझ्या नाही, तुम्ही समोर आहात बाबा, म्हणून माझ्यासाठी सर्वश्रेष्ठ तुम्ही आहात. मला असं वाटतं आपली सर्व दहावीची मुलं मुली असतील, विद्यार्थिनी असतील, आपण सर्वजणच, तुम्ही जरी दहावी सोडून इथं पुढून जाणार असाल, महाविद्यालयात शिक्षण घेणार असतात, भविष्यामध्ये यशस्वी होणार असाल, तर आपल्या सर्वांच्यासाठी आई वडील तर श्रेष्ठ आहेतच, पण त्याचबरोबर ज्या शिक्षण संस्थेमध्ये, ज्या हायस्कूलमध्ये आपण शिक्षण घेतलेलं आहोत, न्यू इंग्लिश स्कूल, या शिक्षण संस्थेचे सन्माननीय पदाधिकारी सर्व असतील, मुख्याध्यापक सर असतील, सर्व शिक्षक शिक्षिका असतील, हे सर्वजण आपल्यासाठी सर्वश्रेष्ठ आहेत. त्यांच्यामुळे आपण आयुष्यामध्ये आनंदाची फुलं फुलवणार आहोत, सक्षमपणे जीवनात उभे राहणार आहोत, आनंदाने जीवन जगणार आहोत. एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्यांचा आवाज आला पाहिजे.